हॅलो.
हॅलो.
हां.
हां मामा, वसंत सुगावे बोलतोय.
बोला की.
हॅलो, दत्ता मामा बोलतायत?
हा बोल, हो बोलतोय बोलतोय.
जी मामा, वसंत सुगावे बोलतोय, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस, नांदेडहून.
हा बोला की बोला की.
जी मामा, नांदेडला भरपूर पाऊस झालाय मामा, आणि विशेषतः नायगाव तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आणि शेतीमध्ये आत्ता जवळपास आपल्या कमरे इतकं पाऊस पाणी आहे मामा. माझी विनंती प्रच
हो आहे आहे पाऊस झाला नांदेडमध्ये, पाऊस जास्त झाला. मी येऊन नांदेड येऊन गेलो की मी.
हो, तुम्ही येऊन गेलात, परंतु रात्रीपासून कालपासून इतका मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात. तर जेवढं काही शासनाकडून मदत, जेवढी काही आम्हा शेतकऱ्यांना करता येईल तेवढी मदत करणं गरजेचं आहे मामा.
नक्की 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 नक्की.
नायगाव तालुक्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस कालपासून सुरू झाला आहे. शेतीचं अतोनात नुकसान झालं आहे, ढगफुटीपेक्षाही मोठी.
पाऊस थांबला का आता? पाऊस थांबलाय का?
पाऊस चालूच आहे मामा, कालपासून पाऊस चालू आहे मामा, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे मामा.
ठीक ठीक आहे ठीक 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 ओके ओके ठीक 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 हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ओके ओके ओके.
तेवढी विनंती प्रशासनाला तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याला जेवढी होईल तेवढी मदत देणं गरजेचं आहे मामा. जी जी मामा, thank.